आज अ, मी तुमच्या पुढं उमाजी नायकाचं एक गीत सादर करणार आहे. बेल भंडारा घेऊन जेजुरी गेला चालून, बेल भंडारा घेऊन जेजुरी गेला चालून, खंडोबाच्या दरबारी शपथ घेऊन उमाजीन इंग्रज मारला ताणून, उमाजीन इंग्रज मारला ताणून. सात सप्टेंबर सतराशे एक्याण्णवला माता लक्ष्मीच्या पोटी वाघ जन्माला. इंग्रज कापे थरथरा म्हणे उमाजीला धरा, इंग्रज कापे थरथरा म्हणे उमाजीला धरा. इंग- रामोशी हा झटका त्याने दिला दावून, उमाजीन इंग्रज मारला ताणून, उमाजीन इंग्रज मारला ताणून. छत्रपती शिवरायांचा घेऊन आदर्श, चौदा वर्ष इंग्रजाशी केला या संघर्ष. असा हल्ला चढविला इंग्रज पायी तुडविला, असा हल्ला चढविला इंग्रज पायी तुडविला. स्वतंत्र भारताचं स्वप्न मनी घेऊन उमाजीन इंग्रज मारला ताणून, उमाजीन इंग्रज मारला ताणून. जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक.
हे टाळ्या वाजवा. एकच नंबर.